नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव, अमरावती कांदा बाजारभाव, नागपूर कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव, पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट रेट. आज महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव मिळाला सोलापूर या ठिकाणी सत्तावीस ते अठ्ठावीस रुपये प्रति किलोप्रमाणे अठ्ठावीसशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्याबरोबर संगमनेरमध्ये पंचवीसशे रुपये, त्याचप्रमाणे अहिल्यानगर, पारनेर, जुन्नर मार्केट असेल, पुणे मार्केट असेल, मुंबई मार्केट असेल, कोल्हापूर मार्केट असेल, सांगली मार्केट असेल, पिंपळगाव बसवंत मार्केट असेल, लासलगाव मार्केट असेल, चांदवड मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, मुंबई कांदा मार्केट असेल, या सर्व मार्केटचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये कांदा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातला महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कांदा बाजारभाव. यात सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी कांदा बाजारची अपडेट बघणार आहोत. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये जर आवक बघितली तर आवक ही स्थिर आवक आपल्याला पाहायला मिळते. सत्तर हजार क्विंटलची आवक आले, चारशे रुपये ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केट. सरासरी दर चार रुपये ते तेवीस रुपयापर्यंतचा आजचा पिंपळगाव बसवंतचा कांदा मार्केटचा सरासरी दर आहे. लासलगाव मार्केट तेरा हजार दोनशे क्विंटल आवक आले, अकराशे ते बावीसशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लासलगाव मार्केट. सरासरी दर अकरा ते बावीस पॉईंट पाच रुपये लासलगावचा कांदा मार्केटचा अपडेट बाजारभावाची आपल्याला पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपल्याला जर बघितलं, संगमनेर सोळा हजार चारशे एकतीस क्विंटल आवक बाराशे ते बावीसशे सोळा रुपये प्रति क्विंटलचा आजचा संगमनेरचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट बारा ते बावीस पॉईंट सोळा रुपये प्रति किलो संगमनेरचा कांदा मार्केट आपल्याला बघायला मिळतं. सांगली मार्केट सहा हजार एकशे सत्तर क्विंटल आवक बाराशे ते पंचवीसशे अकरा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सांगली मार्केट. सरासरी दर बारा ते पंचवीस पॉईंट अकरा रुपये सांगलीचा आजचा कांदा बाजाराचा अपडेट. सोलापूर मार्केट एकोणसत्तर हजार तीनशे पंच्याण्णव क्विंटल अवकाळी तेराशे ते अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये आज आवकमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ आपल्याला पाहायला मिळते. लाल कांदा, उन्हाळ कांदा आणि पोळ जातीचा कांदा ह्या तीन प्रकारचे कांदे आपल्याला महाराष्ट्रात पाहायला मिळते. कोल्हापूरमध्ये बावीसशे रुपये, अकोला बावीसशे ते पंचवीसशे रुपये, मुंबईमध्ये बावीसशे तेवीसशे रुपये, विटामध्ये दोन हजार, सातारा दोन हजार, येवला अंदरसूल चौदाशे ते अठराशे रुपये, अमरावतीमध्ये अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. लासलगाव बावीसशे तेवीसशे रुपये, नागपूर दोन हजार रुपये, पिंपळगावपासून सायखेडा सोळाशे ते अठराशे रुपये, नामपूर सतराशे रुपये, देवळामध्ये दोन हजार रुपये प्रति क्विंटल सर्वोत्तम बाजारभावाची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. येत्या काही दिवसामध्ये लाल कांदा, उन्हाळ कांद्यामध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुणे दोन हजार, कामठीमध्ये दोन हजार वीस, वडूज दोन हजार, त्याचप्रमाणे शेवगाव एकवीसशे रुपये, नागपूरमध्ये दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा मार्केट रेट लेटेस्ट कांदा बाजाराची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. नागपूरमध्ये, श्रीरामपूरमध्ये बाराशे पन्नास, त्याचप्रमाणे पिंपळगाव बसवंतमध्ये बावीसशे तेवीसशे रुपये, नागपूरमध्ये दोन हजार. महाराष्ट्रातले महत्त्वाचे कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेटेड, त्याचबरोबर सोयाबीन असेल, तूर असेल, या सर्व अपडेट एका चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनलला लाईक करा. धन्यवाद मित्र.